राष्ट्रीय कीटक रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत जागतिक डेंगू दिनानिमित्त जिल्हा हिवताप कार्यालय धुळे यांच्या वतीने डेंगू मलेरिया व संदर्भात बस स्थानक येथे जनजागृती करण्यात आली आहे यावेळी डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती कशी होती याचं प्रात्यक्षिक दाखवत डेंगू व मलेरियासारखे आजार होऊ नये याकरिता काय या उपाययोजना करावी याबाबत नागरिकांना माहिती देत त्यांच्यामुळे जनजागृती करण्यात आली यावेळी आरोग्य निरीक्षक नितीन ठाकूर आरोग्य सहाय्यक गोरख पाटील शरद पाटील अरुण चंद्रकांत बागुल आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज सोळा मे हा दिवस संपूर्ण जगामध्ये जागतिक बेंबू दिवस म्हणून होत असतो त्या अनुषंगाने अनिल पाटील साहेब जिल्हा अधिकारी यांच्या आदेशांवर आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये तेनू विशेष मोहीम राबवण्यात येत असून त्या अनुषंगाने नागरिकांमध्ये जनजागृती करणे नागरिकांच्या भूमीआडी अडचणी व त्यांच्या शंका कुशंका यांचं निरासन करणे आणि दासाची उत्पत्ती थांबवणे हा उद्देश डोळ्यासमोर घेऊन जिल्हा अधिकारी असून नागरिकांमध्ये कोरडा दिवस पाळण्याचे आव्हान या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे तसेच ज्या ज्या ठिकाणी डास उत्पत्ती साने असतील त्या त्या ठिकाणी गप्पे मासे सोडणे ज्या ज्या ठिकाणी तात्पुरते डास उत्पत्ती साने असतील ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या ठिकाणी मुरून किंवा माती टाकून भुजणे किंवा वाटी करणे इतर त्या ठिकाणी ऑइल टाकून डासांची उत्पत्ती होणार नाही याची दक्षता घेण्याच्या बाबत सर्व कर्मचारी या ठिकाणी जनजागृती करीत आहेत त्या अनुषंगाने नागरिकांनी या ठिकाणी सतर्क राहून जंगला हद्दपार करू द्या तपासून घ्या स्वच्छ ठेवा आणि दातून ठेवा या तुमच्या वाक्याने आपल्या घरातील सर्व पाण्याचे कंटेनर हे आठवड्यातून एक दिवस कोरडे करावे घासून पुसून कोरडा दिवस म्हणून पाळावा ज्या ज्या ठिकाणी धक्के असतील आपल्या धागावर रिकामे टायर असून इतर आलेल्या वस्तू पडलेल्या असतात नागाळाच्या करवडीच्या वगैरे यासुद्धा नागरिकांनी विकरून एका बाजूला त्यांची मूल्यवट लावायची आहे जेणेकरून डास उत्पत्ती होणार नाही याची दक्षता का नागरिकांनी घ्यावी तसेच आपल्या घरातील संडासाचा जो गॅस पाईप असतो ते गॅस पाईपद्धा जर नागरिकांनी जाळ्या बसवल्या तर निकाल तर प्रमाण कमी होते नागरिकांनी याची दक्षता घेऊन लागणीच्या वेळेस मच्छरदाणीचा उपयोग करावा डेंगूचा डास हा अत्यंत घातक असतो त्याचा दंख छोटा व धोका मोठा असतो त्या अनुषंगाने नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन जिल्हा हिसाब अधिकारी कार्यालयामार्फत या ठिकाणी करण्यात येत आहे जय हिंद जय महाराष्ट्र प्रतिनिधी रूपक बिरारी माझा महाराष्ट्र न्यूज धुळे